दरवर्षीप्रमाणे प्रति पंढरपूर भव्य माऊली दिंडी हे आपलं चौथं वर्ष आहे. यावर्षी माऊलीचा आशीर्वादाने प्रचंड असा प्रतिसाद महिलांचा आणि पुरुषांचा सहभाग आपल्याला मिळाला आहे. हे जो इतका प्र प्रतिसाद आम्हालाही अपेक्षित नव्हता, भरपूर आम्हाला आनंद झाला की माऊलीने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यायोग्य आम्ही आमच्याकडनं ज्या सुविधा करण्यात आल्या त्या पण वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला. यावेळेस आम्ही पालखी ही पहिल्यांदा ठेवली, पन्नास फुलाचा एक टाळकरी संच आम्ही ठेवला. त्यानंतर रिंगणाच्या ठिकाणी मशीनद्वारे फुलाचा वर्षाव आणि कागदांचा वर्षाव करून अभिनंदन करायचा प्रयत्न केला आणि रिंगणामध्ये खास करून आम्ही ड्रेस कोडमधील महिलांचं भजन ठेवलं. ह्यामुळं सगळ्या भाविकांना खूप आनंद मिळाला. आम्हालाही एवढी संख्या बघून सगळ्या कार्यकर्त्यांना उत्साह आमचा वाढला. त्यानिमित्ताने आता ही जी माऊलीची सेवा आहे ही वृद्धिंगत होत जावो असं आम्ही माऊलीला आणि सगळ्या भक्तांना नम्र निवेदन करतो आणि त्यांनी आम्हाला शक्ती द्यावी. धन्यवाद. जय श्रीराम. निमित्त आषाढी एकादशीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. दुपारी दीड वाजता संत नामदेव मंदिरामध्ये आरती करून आम्ही दोन वाजता टावरजवळ जुन्या मोंढ्यामध्ये आलो. तिथे रिंगण करून मग ही या शोभायात्रेची खरी सुरुवात होते. त्यानंतर दुसरं रिंगण बालाजी मंदिर, तिसरं रिंगण पंचवटी हनुमान मंदिर, चौथं रिंगण एस पी ऑफिस, असं चार ठिकाणी आपण रिंगण करतो भव्य. आणि त्या ठिकाणी माऊलीचा घोडा फिरवतो आणि सगळ्यांचे जे भक्तिगीत तिथं सादर होतात. आणि त्यानंतर आपण आता जवळपास सहाच्या दरम्यान स्वामी समर्थ मंदिर कला मंदिर येथे समारोप करतो आणि इथं सगळ्यांना त्यांच्या मंदिरातर्फे प्रसाद वाटप माऊलीचा सगळ्यांना मिळतो आणि त्या दृष्टीनं आपला एक भव्य असं याचा समारोप पण इथं चांगल्या रीतीनं करता येतो आणि तो झालेला आहे. आज निसर्गानं पण साथ दिलेली आहे, त्याच्यामुळं आम्हालाही खूप आनंद आणि उत्साह आहे. धन्यवाद.
नांदेड शहरात जाऊ देऊ का? नांदेड शहरामध्ये महाआरती संघटना व सर्व हिंदुत्ववादी संघटनांतर्फे महिला सक्षमीकरणासाठी एक नवीन अभियान सुरू करण्यात आलं आहे. प्रत्येक परिवारामध्ये माझी माता भगिनी ही सुरक्षित राहिली पाहिजे या हेतूने महिलांना काठी वाटप प्रशिक्षण असा एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला चालू चालू झालेला हा जो उपक्रम आहे त्याला खूप चांगला प्रतिसाद समाजातून भेटत आहे. आतापर्यंत जवळपास गेल्या सहा महिन्यामध्ये साडेतीन हजार काठी वाटप ऑलरेडी झालेला आहे आणि जवळपास दहा हजार परिवारांना काठी वाटप अभियानामध्ये सहभागी करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या डिसेंबरपर्यंत आम्ही दहा हजार परिवारपर्यंत पोहोचू. त्यानंतर महिलांना काठी प्रशिक्षण शिबिर असे पुन्हा विविध वस्तींमध्ये सुरू करणार आहोत. मी या माध्यमातून आवाहन करतो की जास्तीत जास्त महिलांनी सक्षमीकरणाच्या अभियानामध्ये सहभागी होत आमच्या सर्व सर्व रामभक्तांना सहकार्य करा.
काठी वाटपचं हे जे नारी शक्तीसाठी महिला आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या आंदोलन त्या आंदोलनामध्ये मी चार वर्षापासून सहभागी असून ह्या काठी वाटप कार्यक्रमाचा खूप जास्ती प्रमाणामध्ये वापर झालेला आहे आणि ह्यात खरं खरंच महिला सक्षमीकरण झालेले आहे. आमच्या ज्या दलाने, ज्या कार्यकर्त्यांनी हे काठी वाटप अभियान सुरू केलेलं आहे, खरंच त्यांना मानाचा सलाम. वंदे मातरम, नारी शक्ती की जय. ह्या पेन्शनवर या अभियानाशी खूप वर्षापासून जोडलेली आहे आणि ह्या अभियानाचा महिला सक्षमीकरणाला खूप जास्ती फायदा झालेला आहे. धन्यवाद.
माऊली दिंडीच्या निमित्ताने काठी वाटप हजार काठी वाटप झालेलं आहे आणि आजवर बघता महिलांच्यावर अत्याचार आणि ब- सगळीकडे बलात्काराच्या घटना आणि महिला सक्षमीकरण फारच आवश्यक आहे. नुसतं काठी वाटप करून उपयोग नाही आणि त्याचा एक प्रशिक्षणही आम्ही घेत आहोत आणि परे- प्रशिक्षणाला खरं तर सगळ्या महिलांनी खूप सहभाग घ्यावा, अ, त्यांनी अगदी त्याचा पाठपुरावा करावा, तरच त्यांच्यावरचे अत्याचार हे करेल. आणि आज काळाची खूप गरज आहे की त्यांनी सक्षम होणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे मिळत नाही. त्यामुळे स्वतः जर तुम्ही सक्षम झालात तर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा सामना करू शकाल आणि स्वतःचं संरक्षण करू शकाल. त्यामुळे काठी वाटप आणि सक्षमीकरण, महिलांचं सक्षमीकरण हे अतिशय आवश्यक आहे.